सध्या महाराष्ट्रात मंत्री नितेश राणे यांची वक्तव्य चांगलेच गाजतायत. त्यांच्या एका वक्तव्यावरून तर थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांचे कान टोचले, ते सुद्धा विधानभवनात. अजित पवार नुसते नितेश राणेंचे कान टोचून थांबले नाहीत, तर त्यांनी एक वक्तव्य सुद्धा केलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांचं वक्तव्य आणि नितेश राणेंचं वक्तव्य हे परस्पर विरोधी आहे. साहजिकच यावरून महाराष्ट्रात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या. इतिहासाची पानं पुन्हा चाळली गेली. नितेश राणे आणि अजित पवार यांच्या विधानांमुळे चर्चेत आलेला विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते की नाही, असतील तर ते नेमके कोण होते, ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये त्यांच्याबद्दल काय पुरावे आढळतात, याबद्दलची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूया ज्यावरून चर्चा सुरू झाल्या आहेत ती विधानं नेमकी आहेत काय. राज्यभर गाजलं ते मंत्री नितेश राणे यांचं वक्तव्य. ते म्हणाले, औरंग्याला थांबवण्याचं आणि त्याला आव्हान देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी केलं आहे. आमच्यातले काही कार्टे आहेत, ते सांगतात शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते, उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. या लढाईत आमच्या राजाने हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकू दिले नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे. त्यांच्या या विधानावर टीकाही होऊ लागली, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांचाही समावेश होता. अजित पवार म्हणाले, दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ज्यांचं देशावर प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात भारतात आणि महाराष्ट्रात आहे. छत्रपती शिवरायांच्या सोबत मुस्लिम लोकही होते, त्यांचा दारुगोळा कोण सांभाळत होतं? कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. त्यामुळं त्यांनी असं वक्तव्य का केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा हेतू काय होता तो मला माहिती नाही. आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो देशप्रेमीच आहे. सरकारमधल्याच दोन नेत्यांनी दोन वेगवेगळी विधानं केल्यानं हा विषय केंद्रस्थानी आला. लागलीच सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्येही अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिम मावळ्यांची यादी शेअर केली, ज्यात अनेक नावं जोडली गेली होती. साहजिकच दावे प्रतिदावे वाढत गेले. पण छत्रपती शिवरायांच्या सैन्यात खरंच मुस्लिम सैनिक होते का? असतील तर कोण होते? ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये नेमके काय उल्लेख आहेत? या सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरतं. सोशल मीडियावर जरी अनेक नावांची यादी दिसत असली तरी ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये मात्र मोजकीच नावं दिसतात. यातलं पहिलं नाव म्हणजे सिद्धी इब्राहिम. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या भेटीला गेले होते तेव्हा त्यांनी आपल्या संरक्षणासाठी दहा अंगरक्षकांची निवड केली होती. यातच सिद्धी इब्राहिमचा समावेश होता. अफजल खानाची भेट हा छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातला अत्यंत धाडसाचा प्रसंग. त्यामुळे यावेळी आपल्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांची निवड महाराजांनी अत्यंत विचारपूर्वक केली होती. यात सिद्धी इब्राहिमचाही समावेश होता. सिद्धी इब्राहिमबद्दलचा उल्लेख कवी परमानंद लिखित शिवभारतामध्ये आढळतो. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर सिद्धी इब्राहिमचं काय झालं किंवा प्रतापगडाच्या लढाईनंतर त्याचं काय झालं याबद्दलचे उल्लेख मात्र आढळत नाहीत. त्यानंतरची नावं आहेत सिद्धी हिलाल आणि सिद्धी वाहवा यांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असलेले हे बापलेक. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सिद्धी जौहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून निसटले होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात या दोघांचा समावेश होता. तेव्हा झालेल्या लढाईत सिद्धी वाहवाचा मृत्यू झाला होता असे उल्लेख शिवभारतात सापडतात. पण या लढाईनंतर सिद्धी हिलालचं काय झालं याबद्दलचे संदर्भ मात्र सापडत नाहीत. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील म्हणून काझी हैदरचं नाव घेतलं जातं. साल्हेरच्या लढाईनंतर औरंगजेबाच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांशी वाटाघाटी करण्यासाठी ब्राह्मण वकील छत्रपती शिवरायांकडे पाठवला होता. तेव्हा महाराजांनी काझी हैदरला आपला वकील म्हणून पाठवलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर काझी हैदर औरंगजेबाला जाऊन मिळाला असे उल्लेख सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात दर्या सारंग दौलत खान हे आरमाराचे अधिकारी होते. पण अधिकारी म्हणून असलेला उल्लेख सोडला तर त्यांच्याबद्दल सुद्धा ठोस माहिती समोर येत नाही. मुळात या मुस्लिम सैनिकांचे संदर्भ शिवभारतात सापडतात. शिवभारत हा कवी परमानंद यांनी छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना त्यांच्याच आदेशानुसार लिहिलेला ग्रंथ. पन्हाळगडाचा वेढा कवी परमानंद यांनी जवळून बघितला होता. अफजल खान भेटीवेळी परमानंद स्वतः प्रतापगडावर उपस्थित होते. त्यामुळेच त्यांनी लिहिलेले पुरावे हे अस्सल म्हणून ग्राह्य धरता येतात. पण त्या त्या प्रसंगापुरता किंवा एका ओळीपुरताच उल्लेख या पाच जणांचा आहे. त्यातही सिद्धी वाहवा आणि काझी हैदर यांचं पुढं काय झालं याबद्दलच माहिती मिळते. बाकीच्यांचं नक्की काय झालं याबद्दलचे उल्लेख आढळत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला पगार देण्याची व्यवस्था केली होती. त्यामुळं स्वराज्याचा ध्यास घेतलेल्या मावळ्यांसोबतच स्वराज्यासाठीच्या रणसंग्रामात अनेक जण सहभागी झाले होते. पण यात मुस्लिम सैनिकांची नेमकी संख्या किती होती, नेमके किती टक्के सैनिक मुस्लिम होते, मुस्लिम सैनिक कधी सामील झाले, कधी निघून गेले, किती वर्ष राहिले याबद्दलचे उल्लेख आढळत नाहीत. पण छत्रपती शिवरायांच्या सैन्यात हे पाच जण होते याचे पुरावे शिवभारत या महाराजांच्या आज्ञेनुसार लिहिल्या गेलेल्या ग्रंथात सापडतात. आता नितेश राणे यांनी बोलताना आणखी एक विधान केलं, ते म्हणजे स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान अशी होती. पण मुळात मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील किंवा पोर्तुगीज, इतर धर्मीय शत्रूंबद्दलचा महाराजांचा दृष्टिकोन काय होता, तर याबद्दलही इतिहासात वेगवेगळे उल्लेख आढळतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण स्वारी केल्यानंतर मालोजी घोरपडे यांना मार्च सोळाशे सत्याहत्तर मध्ये लिहिलेल्या पत्रात म्हणलं होतं की आम्हा दक्षिणियांची पातशाही दक्षिणियांच्या हातात राहावी, तुम्ही विजापूरच्या आदिलशहाच्या सैन्यातून बाहेर पडा, राजीनामा द्या आणि गोवळकोंडाच्या कुतुबशहाच्या हाताखाली लढायला जा. त्यावरून असा प्रश्न विचारला जातो की छत्रपती शिवरायांचं राज्य जर इस्लाम विरोधी असेल तर गोवळकोंड्याचा कुतुबशहा महाराजांचा मित्र कसा झाला? मालोजी घोरपडेंना त्यांनी कुतुबशहासोबत जायला का सांगितलं? दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यंकोजी भोसले या आपल्या बंधूंना शेरखान आणि मोहम्मद खान या दोघांच्या भांडणाबद्दल तोडगा काढण्याचा सल्ला दिला होता.
दोनपैकी एका मुसलमानाची मदत घ्या, दुसऱ्याला संपवा असा राजकीय दृष्टिकोन महाराजांनी वापरला होता. जर महाराजांचा लढा फक्त मुस्लिम विरोधी असता तर मिर्झा राजे जयसिंह, तळकोकणातले जहागीरदार यांच्याशी त्यांचा लढा झालाच नसता. थोडक्यात छत्रपती शिवरायांचा लढा हा विशिष्ट एका धर्माच्या विरोधात नाही तर तत्कालीन राजसत्तेशी होता. जर महाराजांनी एका विशिष्ट धर्माच्या विरोधात प्रेरित होऊन हा लढा दिला असता तर त्यांचा सामना इंग्रजांशी झाला, डचांशी झाला, फ्रेंच आणि पोर्तुगीज यांच्याशीही झाला. मुस्लिम धर्मीय नसलेले हे शत्रूसुद्धा महाराजांच्या विरोधात लढले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या स्वारीवेळी ज्यू लोकांना फादर अँब्रोज नावाच्या ख्रिश्चन व्यक्तीला अभय दिल्याचा उल्लेख स्वतः अँथनी स्मिथ यानं आपल्या कागदपत्रांमध्ये केला आहे. याबद्दल भारतीय इतिहास संशोधक मंडळाच्या इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी या पुस्तकामध्ये अस्सल पत्र छापून आली आहेत. आता ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये असलेली आणखी एक गोष्ट दुर्लक्षित करून चालत नाही. निकोलाव मनुची हा शिवरायांना भेटलेला एकमेव इटालियन माणूस. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्सल चित्र काढून घेतलं, पण त्या चित्रात त्यांना असा उल्लेख केला आहे की छत्रपती शिवाजी महाराज डुकरं मारून मशिदीच्या पुढं नेऊन टाकत होते असा उल्लेख त्यात आढळतो. याच मनुचीनं लिहिलेल्या पुस्तकांमध्ये मात्र शिवाजी महाराजांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिम अधिकाऱ्यांची नावं सुद्धा वाचायला मिळतात. पण सुरतमध्ये एका पादऱ्याला अभय देणाऱ्या महाराजांना जेव्हा गोव्यात असलेल्या पोर्तुगीजांनी तिथल्या स्थानिक लोकांचा छळ केल्याचं समजलं तेव्हा तिथल्या ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणाऱ्या धर्मद्वेष्ट्या पादऱ्यांचे हात आणि पाय कलम करण्याचे आदेश महाराजांनी दिले होते. धर्म कोणताही असो, ज्यांनी सामान्य लोकांवर अन्याय केला आहे, त्यांना त्रास दिला आहे, त्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी लढा उभारला आहे. कारण छत्रपती शिवरायांचा लढा हा तत्कालीन राजसत्तेशी होता. आपल्या स्वराज्याच्या मोहिमेत जो कोणी मध्ये येईल त्याचा बंदोबस्त महाराजांनी केला. राजकारणाच्या दृष्टीनं त्यांनी कुतुबशहाशी मैत्री केली. शेरखानाचा बंदोबस्त करण्यासाठी दुसऱ्या मुस्लिम सेनानीची मदत घ्यायला सांगितलं आणि कुठल्याही धर्माच्या व्यक्तीनं सामान्य माणसाला त्रास दिला तर त्या व्यक्तीला जशास तसं उत्तर सुद्धा दिलं. दक्षिणीयांची पातशाही दक्षिणीयांच्या हातात ठेवण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी सुद्धा ठरले. कारण याच दक्षिणेत औरंगजेबाचा दक्षिण जिंकण्याचं स्वप्न बघतच अंत झाला आणि याच दक्षिणेतून थोरल्या शाहूंनी फक्त दिल्लीच नाही तर सगळा हिंदुस्थान आपल्या नियंत्रणाखाली आणला. पण सध्या स्वराज्याच्या छत्रपतींच्या पराक्रमाचं मोजमाप हे धर्माच्या आणि राजकारणाच्या मुद्द्यावर केलं जातंय, ही दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि ऐतिहासिक विषयांवरचे व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.